सखी सावित्री समिती सभा. सावित्री कोण आहे सर्वांनाच माहिती आहे ना?
हो मॅम.
सावित्रीने काय केलंय सांगा बरं मला कोणीतरी एक.
मुलींसाठी शाळा.
बरं, ती मुलींसाठी तिनं शाळा ओपन केली. भारताची पहिली महिला ती झाली, बरोबर ना? तिनं त्या आपल्या मुलींना त्या काळातली शिक्षणाची परवानगी नव्हती, तिनं लढा दिला, बरोबर? तिनं लढा दिला की आम्हाला शिकू द्या आणि ते साकार झालं. आज आपण सगळेजण इथं बसलेलो आहे आणि शिक्षण घेत आहे. त्या त्या काळाची गरज होती, पण आज आपल्या काळाची गरज बदलली आहे. आजही आपल्याला सावित्रीच बनायचंय आणि लढा द्यायचा आहे. पण लढा कोणाबद्दल द्यायचा आहे? तर आपल्या समाजामध्ये असलेल्या अमानुष जे कृत्य आज करत आहे, आपलेच भाऊ जे आपल्या समाजामध्ये काका मामा कोणी जे असतील त्यांच्याच विरुद्ध आज आपल्याला लढा द्यायचा आहे. कशा प्रकारे ते मी सांगतो. आज महाराष्ट्रातलीच नाही तर देशामध्ये अशा घटना घडत आहे. बलात्कार सारख्या जर घटना आपण ऐकल्या तर आपल्या अंगाला काटा येतात. आत्ताची घटना घडलेली एक डॉक्टर महिला, डॉक्टर सोबत सगळ्यांनी ऐकली असेल ना?
हो मॅडम.
किती क्रूर अत्याचार केलाय, बरोबर ना? निर्भयासारखा अत्याचार दिल्लीसारख्या आपल्या राजधानीत होतात. मग हे तर गाव आहे, जर राजधानीत ती घटना घडू शकते तर इथेही होऊ शकते ना, बरोबर की नाही?
हो. हो मॅम.
त्याच प्रकारे एक तुम्हाला दिल्लीची मी घटना सांगू शकते. श्रद्धा आणि आफताब नावाचं एक प्रेम प्रकरण होतं, ते पण ऐकलं असेल तुम्ही. किती तुकडे केले तिचे, तुकडे करून अक्षरशः दिल्लीत फेकला गेले.
हो.
अशा घटना चालूच आहे, कंटिन्यू चालूच आहे. किती मोर्चा काढला, आक्रोश काढला, किती जरी काढलं ना, या घटना बंद नाही होत आहे, हे कंटिन्यू चालूच आहे. प्रत्येक दिवसातनी हजारो बलात्कार होतात आपल्या देशामध्ये. हे समितीनुसार यांनी काढलेलं आहे. प्रत्येक मिनिटाला बलात्कार होईल असं सुद्धा आपण म्हणू शकतो. मग यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? मुलींनी सगळ्या बंधन मुलींवरच आहे का, की आम्हाला आमचंच काहीतरी चुकलं असेल म्हणून या घटना आमच्या बरोबर घडलेलं असेल, समोरच्याची तर काही चुकी असेल ना?
नाही.
मग आपल्या सगळ्यांच्या घरात ती भाऊ आहे, बरोबर की? आपली जिम्मेदारी आहे. मग आपल्या भावाला सांगायची की भाऊ, तू दुसऱ्या मुलीकडे जर पाहत असेल तर तू माझ्यासारखं किती तुझी बहीण आहे, बरोबर ना? बहीणच्या नजरेने ती पाहू शकतो ना? आपण आपल्या भावाला सांगू शकतो ना? सांगू शकतो ना? एवढं ते करू शकतो ना? दुसरी गोष्ट म्हणजे आता राहिला आपल्याबद्दल. आता इथं अकरावी बारावीच्या मुली आहे, तर या घटना कुठून सुरुवात होते? जे मी आठ वर्ष मी बाहेर राहिलेली आहे. मी माझा दोन तीन मिनिटात मी माझा स्वतःचा अनुभव सांगणार आहे. बारावीच्या नंतर मी बाहेर शिकायला गेली, बरोबर? आपल्याला मित्र बनवण्याची खूप चांगली सवय असते आणि मित्र बनवायला पाहिजे, त्यात काही चुकीचं नाही. पण मित्र कसाला बन कसा बनवायला पाहिजे या गोष्टीचं आपल्याकडे नॉलेज असायला पाहिजे. माहितीये का, आपल्यामध्ये पाच ज्ञानेंद्रिय असतात, पण मुलींमध्ये सहा असतात.
माहिती ही गोष्ट कोणाला?
नाही.
आपल्याकडे कोण कोणत्या नजरेने कसा पाहत आहे हे आपल्याला कळते.
हो हो.
कळते की नाही एवढं सांगा.
हो.
जर आपल्याकडे कोणी चुकीच्या नजरेने पाहत असेल ना, आपल्याला लगेच लक्षात येते की नाही, हा माझ्याकडे चुकीच्या नजरेने पाहत आहे. हे जे सेन्स मुलींमध्ये असतो ना, मग त्या सेन्सचा उपयोग करून आपल्याला कळायला पाहिजे की आपण मित्र कसे बनवत आहोत. जर एखादी मित्र तुम्हाला सांगत असेल की आता बारावीच्या नंतर मुली उच्च शिक्षणा शिक्षणासाठी बाहेर जासालच ना, तुम्ही शिक्षण तर घेसालच ना, आपल्याला शिक्षण बंद नाही करायचंय या भीतीच्या कारणामुळे की नाही मला घरात नाही राहायचं, बिलकुल नाही.
हो.
आपल्याला शिक्षण तर घ्यायचंच आहे, पण त्या शिक्षण घेताबरोबरच आपल्याला सावध पण राहायचंय. जर तुमचा कुठला मित्र तुम्हाला सांगत असेल की चला आज आपण बाहेर फिरायला जाऊया, तुम्ही पहिले पाहायचं की तो आपल्याला कुठे नेत आहे. तुम्हाला माहिती आहे का की तो कुठे नेत आहे? जर कुठे तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी तो नेत असेल, कुठल्या हॉटेलमध्ये नेत असेल की कुठे नेत असेल आणि तुमच्यासोबत अत्याचार करेल तर आपल्याला काही माहिती असते का?
नाही.
मग त्यापेक्षा आपण स्वतः सावध राहायचं ना. आपल्या मुलींचा ना एक स्वभाव असतो, आपण पटकन कोणावर विश्वास करतो आणि मुलांवर तर पटकन करतो. मी एक मुलगी आहे आणि माझ्याशी या सगळ्या गोष्टी मला माहिती की आपण कुठल्या मुलाने म्हटलं की आपण लगेच त्याच्यावर विश्वास करून निघून जाणार, बरोबर? अर्ध्या रात्री बाहेर शिकण्यासाठी गेला की चला मित्रांसोबत फिरायला जायचंय, अर्ध्या रात्री बाहेर जर जासाल तर असे राक्षस तर रस्त्याने फिरणारच आणि मग त्या घटना तर होणारच आपल्यासोबत. त्यापेक्षा आपण स्वतः सुरक्षित राहायचं. आपल्याला माहित, आपल्याला शिक्षण घ्यायचंय, समाज आपल्याला फ्रीडम पाहिजे, आपल्याला दिल्लीच्या त्या पंतप्रधान राष्ट्रपतीच्या पदापर्यंत पोहोचायचं आहे, पण आपल्या सुरक्षितता आपल्या हातात नाही असली पाहिजे. कोणी आपल्यावर नजर नाही टाकेल या- यासारखं वागायचं आहे आणि ते आपल्याच हातात असते. कोणी आपल्याला सांगितलं नाही, मी तुम्हाला जर सांगितलं की हे करा ते करा, काही तुम्हाला येणार नाही. ते स्वतःमध्ये तुम्ही ओळखा की आपल्याकडे कुठला व्यक्ती, मी रस्त्याने जाते तर कोण माझ्याकडे कसा बघत आहे, बरोबर की नाही? त्या तुम्ही शाळेच्या वातावरणात ती फिरता, तुम्हाला कुठला शिक्षक, मॅडम माफी मागेल, पण कुठला शिक्षक जर तुमच्याकडे चुकून म्हणजे स्पर्श करत असेल, तुम्हाला ती गोष्ट जाणवली पाहिजे की कुठला शिक्षक माझ्याकडे कुठल्या नजरेने पाहत आहे, की मला चुकीचा स्पर्श करत आहे का, की कुठला मुलगा माझ्याकडे मला चुकीचा स्पर्श करत आहे का, हे तुम्हाला स्वतः ओळखता आलं पाहिजे. आणि जसं की सरांनी सांगितलं, मॅडम आहे, तक्रार पेटी आहे, तुम्हाला लगेच ती गोष्ट सांगायला पाहिजे. आणि जर तुम्ही ती गोष्ट सहन करत गेली ना तर या सगळ्या घटना आपल्यासोबतही उद्या घडेल. जर त्याच टाइमला जर पहिल्यांदाच आपल्याला कोणी जर त्रास देत असेल आणि आपण जर त्या ठिकाणी टोकलं तर ती घटना तिथंच थांबेल, बरोबर ना?
हो.
मग याच प्रकारे आज आपल्याला समाजामध्ये लढा द्यायचा आहे. आणि माहिती आहे, कुठं जरी बाहेर जात असेल ना, एक पेपर स्प्रे म्हणून भेटतो, माहिती असेल बऱ्याच मुलींना, तर आपल्या पर्समध्ये एक पेपर स्प्रे कधी पण ठेवायचा. त्याने काय होतं, जर आपल्याजवळ कोणी आलंय, तशी घटना तर घडू नये, पण जर कोणी कदाचित आपल्याकडे येत आहे तर त्याच पेपर स्प्रेने त्यांचे डोळे जळतात आणि त्यांना काही दिसत नाही, आपण तिथून लगेच सुटका निघू शकतो.
या आपल्याकडे सगळ्यांकडे आज मोबाईल आहे. शंभर किंवा एकशे बारा क्रमांकावर लगेच कॉल करायचं, तुमच्यासाठी दामिनी पथक लगेच या ठिकाणी येईल. पण कुठलाही अत्याचार होत असेल ना या बाहेरही, मॅडम गावातले, मी एक खेडागावातलीच मुलगी आहे, मला माहिती की जर कुठलं दुकानदार या कुठेही जात आहो आपण, कोणी जर काही आपल्याला वाईट चुकीचं वाटलं की नाही हे माझ्यासोबत चुकीचं करत आहे, आपण भीतो. सगळ्यात पहिले तर माझी आई काय म्हणाल आणि माझे बाबा काय म्हणाल, की समाज काय म्हणतील, की माझी बदनामकी होईल म्हणून. या गोष्टीसाठी तर मी खरंच एक रिक्वेस्ट करेल सर्वांना की समाज काय म्हणतील, चार लोक काय म्हणतील, मला या गोष्टीचा कधीच विचार नका करू. आणि जर तुम्ही विचार केला ना तुम्ही मागेच राहसाल. आज मी विधानसभेमध्ये दोन दिवस शिक्षण मंत्री म्हणून राहून आलेली आहे. मी तिथे काम केलं. मी महाराष्ट्रातली पहिली मुलगी आहे जी शिक्षण मंत्री म्हणून तिथे काम करून आलेली आहे. का तर मी कधीच कोणाला भिली नाहीये. माझ्यासोबत ज्यांनी अत्याचार करण्याचा प्रयत्न केला ना, दोन कानाखाली लावून समोर निघाली आहे. आणि तसंच तुम्हाला निर्भीडपणे बनायचं आहे तरच नाही का तुम्ही समोर जाऊ शकता आणि उच्च शिक्षण घेऊ शकता आणि तुम्ही स्वतः सुरक्षित.